गुड मॉर्निंग मित्रांनो, श्रीशैल्यममधलं आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी लवकर उठून श्रीशैल्यममध्ये श्री मल्लिकार्जुनाचं दर्शन घेतलं. खूप सुंदर असं दर्शन झालं आणि मग इथून पुन्हा हॉटेलवर आलो, ब्रेकफास्ट केला आणि आता इथून निघतोय ते छत्रपती शिवाजी महाराजांचे ते खूप सुंदर असं मंदिर आहे ते पाहण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथं अजून 3-4 ठिकाणं आहेत जिथं आपण जाऊ शकतो. या सर्व ठिकाणांची माहिती मी आपल्याला या ब्लॉगमध्ये देणार आहे. चला तर मग माझ्यासोबत श्रीशैल्यम दर्शनासाठी. श्रीशैल्यममधली ही सर्व स्थळं पाहण्यासाठी आम्ही एका रिक्षानं जाण्याचा निर्णय घेतला. गाडी इथंच हॉटेलवर लावली आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. सगळ्यात आधी आपण जातोय श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी, म्हणजे साक्षी गणेश मंदिर जे काल आपण श्रीशैल्यममध्ये येताना बघितलं होतं तिथून सुरुवात करूया. साक्षी गणेश मंदिरात आलोय. साक्षी गणेश. आम्ही जेव्हा मंदिरात आलो त्यावेळेस मंदिरात श्री गणेशाची आरती सुरू होती, त्यामुळं दर्शन थांबवण्यात आलं होतं. थोड्याच वेळात आरती समाप्त झाली आणि मग भाविकांना अशा या रांगांमधनं श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी पाठवण्यात आलं. सुंदर असं साक्षी गणेशाचं दर्शन घेऊन आता बाहेर पडतो इथून. व्यवस्थित झालं
एकदम.
आता कुठं जायचंय? कुठं जायचं? पाताळगंगा डायरेक्ट ते शेवटी आहे आपलं.
श्रीशैल्यममध्ये येणारे बहुतांश भाविक सर्वप्रथम श्रीशैल्यममध्ये येण्याआधी साक्षी गणेशाचं दर्शन घेतात आणि त्यानंतर श्रीशैल्यममध्ये दाखल होतात. साक्षी गणेशाचं हे मंदिर श्रीशैल्यमपासून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. आता इथून आम्ही निघालोय हटकेश्वर महादेव मंदिरात जाण्यासाठी. हटकेश्वर महादेव मंदिर हे देखील श्रीशैल्यममधलं अजून एक मोठं महत्त्वाचं स्थान आहे. इथं असा उल्लेख आढळतो की जेव्हा साक्षात जगद्गुरू शंकराचार्य भ्रमण करत होते, भारत भ्रमण, त्यावेळेस ते काही काळ या मंदिरात त्यांचं वास्तव्य होतं आणि मग इथून पुढे ते श्रीशैल्यममध्ये दाखल झाले होते. आम्ही इथं आलो, श्री हटकेश्वर महादेवाचं खूप छान असं दर्शन घेतलं. हटकेश्वर महादेव मंदिराच्या आवारातच, म्हणजे मंदिरातून आपण जसं बाहेर येतो समोरच्या बाजूला आपल्याला एका वृक्षाखाली एक मोठं मंदिर दिसतं आणि या मंदिरापासून आपण जेव्हा थोडं पुढे जातो तिथे आपल्याला एक मोठं अजून एक स्थान आहे ज्याला ललिता पीठम म्हणतात.
आम्ही या ठिकाणी आलो, देवीचं दर्शन घेतलं. इथं शूटिंग करायला परवानगी नव्हती म्हणून इथला काही भाग दाखवू शकत नाही. दर्शन घेतलं आणि मग इथून आम्ही बाहेर पडलो. श्री हटकेश्वराचं दर्शन घेऊन, श्री ललित पीठमचं दर्शन घेऊन आता आपण इथून बाहेर पडतोय ते जवळच असलेल्या पालधारा पंचधारामध्ये. पालधारा पंचधारा हे डोंगरातून खाली येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचं एक ठिकाण आहे आणि या ठिकाणाला हे नाव देण्याचं कारण म्हणजे अशी मान्यता आहे, पालधारा हे नाव भगवान शिवाच्या कपाळातून निघणाऱ्या प्रवाहाचं प्रतीक आहे आणि त्यामुळं भाविक इथे येतात ते या पाण्याचं तीर्थ म्हणून ग्रहण करण्यासाठी. आणि या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला साधारण 150-175 पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. आपण जेव्हा या पायऱ्या उतरायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला आपल्या उजव्या हाताला काही छोटे छोटे स्टॉल्स दिसतात. या स्टॉल्समध्ये खास करून श्रीशैलमच्या जंगलात आढळणाऱ्या विविध प्रकारच्या वनस्पती आणि जडीबुटी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि बऱ्याच ठिकाणी मला रिठे, जे पूर्वी आपल्याकडे साबणाला पर्यायी म्हणून वापरत असे, ते रिठे विकणारे बरेच जण दिसले होते. पायऱ्या उतरून जेव्हा आपण खाली येतो, सर्वप्रथम आपल्याला डाव्या हाताला हे सुंदर असं मंदिर दिसतं आणि आपण इथून पुढे आल्यावरती त्याच्या पाठीमागे आपल्याला सुंदर असा धबधबा पाहायला मिळतो. आम्ही आलो होतो त्यावेळेस पाण्याचं प्रमाण कमी होतं, पण जे होतं ते छान वाटत होतं. या पायऱ्या उतरून तशी दमणूक जाणवत होती, पण आमच्या वाडकर साहेबांनी सर्वांसाठी पाण्याच्या बाटलीतनं इथलं तीर्थ आणलं. आम्ही हे तीर्थ घेतलं आणि मग पुढे पुन्हा वरती जायला निघालो.
पानी पिए उधर
या
बैठो।
अभी किधर जा रहे हैं अपन?
शिखरेश्वरम।
शिखर.
शिखरेश्वरम मंदिर है था, उसको देखना उधर।
तो ये कितना दूर है अभी?
5 किलोमीटर है।
5 किलोमीटर.
बैठो।
आमच्या रिक्षावाल्या काकांनी सांगितलं की आता इथून 5 किलोमीटरवरती शिखरेश्वर नावाचं एक मंदिर आहे आणि तिथं आपल्याला जायचं आहे. ती पण एक खूप अनोखी जागा आहे. तिथं डोंगरावर असलेल्या नंदीच्या शिंगांमधनं जर आपल्याला श्रीशैल्यम मंदिराच्या गोपुरमचं जर दर्शन झालं तर असं म्हणतात मोक्ष प्राप्त होतो. आणि हे दर्शन घेण्यासाठी भाविकांची इथं बऱ्याचदा रीघ लागलेली असते. लक्षात घ्या, हे पण मंदिर डोंगरावरती आहे. इथंही आपल्याला पायऱ्या चढून वरती जायचंय. त्यामुळं आपल्यासोबत वयस्कर मंडळी असतील तर याची एक पूर्वकल्पना आपल्याला असावी म्हणून ही माहिती देऊन ठेवतोय.
या ठिकाणी शिखराकडे जाण्यासाठी आपल्याला अशा पायऱ्या चढून वरती यावं लागतं. इथं कोणती लिफ्ट वगैरे अशी व्यवस्था नाही आहे. भाविकांची जर गर्दी असेल तर आपला बराच वेळ इथं पायऱ्यांवरती ताटकळत उभा राहण्यात जातो. त्यामुळं शक्यतो सकाळी लवकर जर आपण इथं आलात तर गर्दी कमी असते आणि इथून हे दर्शन आपल्याला घेता येतं. आम्ही ज्या वेळेस आलो होतो त्यावेळेस दुपारची वेळ होती आणि बरेच भाविक इथं आमच्या आधी पोचलेले होते आणि वरती या शिखरावरती तुडुंब अशी गर्दी झालेली होती. साधारण अर्धा तास थांबल्यानंतर आमचाही नंबर आला. मग आम्ही प्रत्येकानं त्या नंदीच्या शिंगांमधनं श्रीशैल्यम मंदिराच्या गोपुराचं दर्शन घेतलं. खाली आलो. खाली हे मुख्य शिखरेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरात जाऊन श्री शिखरेश्वर महादेवाचे छान दर्शन घेतलं आणि मग थोड्या वेळा इथं थांबलो, कारण ऊन भरपूर होतं. इथं असलेल्या झाडांच्या सावलीत थोडा वेळ घालवला आणि मग थोड्या वेळानंतर आम्ही इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. मित्रांनो, शिखरेश्वर महादेव मंदिर हे श्रीशैल्यमपासून साधारण 10 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आमचा प्रवास सुरू होणार आहे तो पुन्हा श्रीशैल्यमच्या दिशेनं जाण्यासाठी, म्हणजे आम्ही आता पुन्हा श्रीशैल्यममध्ये जातोय. श्रीशैल्यममध्ये आता आपण जाणार आहोत ते सगळ्यात महत्त्वाचं जे ठिकाण आहे आत्तापर्यंतचं आणि ज्यासाठी इथं आलो होतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं जे मंदिर म्हटलं जातं. खरं तर त्याला छत्रपती शिवाजी स्फूर्ती केंद्र अशा नावानं त्याचा इथं परिचय केला जातो. अत्यंत सुंदर असं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्फूर्ती केंद्र त्याच्या नावाला साजेसं आणि सुंदर असं बांधलेलं आहे. या स्फूर्ती केंद्रामध्ये प्रवेशासाठी प्रति व्यक्ती 10 रुपये असा शुल्क आकारण्यात येतो. मित्रांनो, इतिहासात नोंद आहे की सन 1647 ते 1677च्या दरम्यान स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैल्यमला भेट दिलेली आहे आणि त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी इथं एक ध्यान केंद्र पण उभारण्यात आलं होतं, जे कालांतरानं त्याची पडझड झाली. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला सर्वप्रथम दर्शन घडतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि हा जो प्रसंग इथं आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान दरबार भरल्याचा.
मंदिरांच्या भिंतींवरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या घटनांचा संदर्भ सापडतो. खूप सुंदर अशा भित्तिचित्राच्या माध्यमातून हे प्रसंग इथं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रांसोबत या चित्रांच्या खाली 4 भाषांमध्ये या भित्तिचित्रामध्ये घडलेल्या प्रसंगाचं वर्णन करण्यात आलंय. त्यामुळे जेव्हा आपण इथं येतो, भित्तिचित्र पाहतो आणि त्याच्या खाली लिहिलेला प्रसंग जेव्हा आपण वाचतो त्यावेळेस आपणही त्या प्रसंगाचे एक साक्षीदार, एक भागीदार होतो असा अनुभव आपल्याला नक्की येतो. या पवित्र स्थानाला छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्ती केंद्र हे जे नाव इथं सुचवण्यात आलेलं आहे हे अत्यंत योग्य आहे असं मला वाटतं. कारण इथं येऊन हे प्रसंग वाचून पाहून छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर स्वरूपाचं दर्शन घेतल्यानंतर जी ऊर्जा, जी स्फूर्ती आपल्याला मिळते ती ऊर्जा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात देखील अत्यंत उपयोगी पडते. अजून एका गोष्टीचा इथं आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, तो म्हणजे त्या सर्व कलाकारांना मानाचा मुजरा ज्यांनी इथं आपले प्राण ओतून या प्रत्येक चित्रामध्ये जीव ओतलेला आहे. हा प्रत्येक प्रसंग अत्यंत ज्वलंत आणि जिवंत केलेला आहे. या भित्तिचित्रासोबतच आपल्याला इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन प्रवासाचा एक संपूर्ण नकाशा आपल्याला इथं पाहायला मिळतो. महाराजांनी आपल्या हयातीत ज्या ज्या स्थानांना भेटी दिल्या, जिथं जिथं त्यांचं जाणं झालं तिथं त्या स्थानांचं दर्शन आपण या नकाशाच्या माध्यमातून पाहू शकतो. मंडळी, आता आपण इथून बाहेर पडतोय आणि आता आपण जातोय ह्याच वास्तूच्या शेजारी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्यान केंद्रामध्ये. मंडळी, सुरुवातीला मी जे आपल्याला सांगितलंय की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैलमला भेट दिली होती त्या प्रसंगी त्यावेळेत त्यांनी 10 दिवस या ठिकाणी ध्यान साधना केलेली होती.
श्रीशैल्यममधलं आजचं दर्शन आता संपलं. आता इथून फक्त पातालगंगेला जायचं ना.
काय होईल, फ्रेश जेवण करून रूमवर गेला ना की मग झोपा तुम्ही, काय करायचं ते करा, संध्याकाळी काही नाही.
काय नाही, हा आजचा दिवस क्लोज होऊन जाईल ते एक झालं की.
चालेल.
आणि त्याला रोपवे आहे सगळे.
नरसिंह सरस्वती महाराजांचं तिथून प्रयाण केलं. End of the.
इथून आता आपण निघतोय पाताळगंगा याच ठिकाणी. हे स्थान दत्त संप्रदायातील भाविकांसाठी एक खूप मोठं श्रद्धा केंद्र आहे, कारण साक्षात नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी इथूनच कर्दळीवनात प्रस्थान केलं होतं. पाताळगंगा रोपवे टायमिंग आणि तिकीट्स बघून घ्या. आतलं पाताळगंगा ते स्थान काय आहे?
हे नरसिंह सरस्वती महाराजांचं, महाराज इथून कर्दळीवनात गेले आणि समाधी घेतली नरसिंह सरस्वती महाराज.
हां, अच्छा, ते हे स्थान आहे,
हा, आणि त्यांनी प्रसादासाठी फुलं पाठवली, ती ती शिष्यांना मिळाली.
ते स्थान इथं आहे.
हो, हे ते स्थान.
मंडळी, आपल्याला पाताळगंगाच्या त्या स्थानापर्यंत जायला दोन पर्याय आहेत. एक तर आपण रोपवेने जाऊ शकतो किंवा 600 पायऱ्या उतरून आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. दुपारची वेळ झालेली होती, सगळेच तसेही दमलेले होते आणि आता म्हणून आम्ही रोपवेनं जाण्याचा निर्णय घेतला. चला, तिकीट आहे, हाय चलो, ओके.
चलो का?
वा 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 वा, आहे का मस्त एकदम.
इथनं पाऊल वाट आहे अशी, जाऊ शकतो आपण. गाड्यांना बंदी केली आहे सरकारनं. पायऱ्या आहेत.
आता आतमध्ये घ्या बाळासाहेब. मला
मंडळी, रोपवेमधनं उतरल्यानंतर आपल्याला साधारण एक 150-200 मीटर चालत जायचं आहे पाताळगंगा घाटापर्यंत जाण्यासाठी. वाटेत आपल्याला आंध्र प्रदेश टुरिझमचं बोटिंगचं पण काउंटर आपल्याला दिसतंय. ज्या लोकांना नौकाविहार करायची आहे ती लोकं इथनं तिकीट बुक करू शकतात. थोडं पुढं आल्यावरती आपल्याला पाताळगंगेचा घाट डाव्या बाजूला दिसायला लागतो. साधारण 55-60 पायऱ्या उतरून आपण खाली जातो. हे ते स्थान आहे ना, इथून कर्दळीवनाला प्रस्थान केलं त्यांनी.
हो, शेवटचं.
आणि जी फुलं वाहून आली आपण ऐकतो म्हणजे गुरुचरित्र, त्या तीरावर ना इथून आले, समोर ना इथून असे.
ती त्या तीरावरून ह्या तीरावर आली.
आणि त्यांना जाताना एका नाविकानं नावाड्यानं पाहिलं होतं.
हे गुरुचरित्रात संदर्भ आहेत,
ओके.
म्हणून या स्थानाचं महत्त्व आहे.
या नदीच्या घाटावरती विविध मंदिरं पण आहेत. या मंदिरांमध्ये नमस्कार केला आणि आम्ही पायऱ्या चढून वरती आलो. इथं आमची थोडी ताटातूट झाली, म्हणजे आमच्यापैकी 4 जण इथून वरती या पायऱ्यांनी चालत गेले या समजुतीनं की वरती अजून एक मंदिर आहे, पण ते तसं नव्हतं. 6 तिकीटं काढून 2 जण चालले.
हो
वॉकिंग 600 पायऱ्या चढत गेलेत ते 4 जण.
हो,
अतुल दादा, तुमचा काय मेसेज आहे त्या चौघांना?
काय बोलणार मी आता?
ते सांगा ना, द्या काहीतरी मेसेज द्या तुम्ही त्यांना. काय तुमचं काय मत आहे?
परत असं करू नका हो.
फार वाईट वाटतं हो, फार वाईट वाटतं.
आम्ही रोपवेनं चाललोय, तुम्ही चालत गेलात, आम्हाला वाईट वाटतं.
फार वाईट वाटतं हो.
आणि अशा पद्धतीनं रोपवेचा प्रवास आपला संपलेला आहे. गमतीचा भाग सोडता आमचे मित्र आमच्या आधी अर्धा तास आधी वरती पोचले होते. आम्हाला रोपवेनं येण्यासाठी बराच वेळ लागला होता कारण गर्दी होती. आणि याचसोबत आज सकाळी 11:30ला सुरू झालेली आमची श्रीशैल्यम यात्रा आज इथं समाप्त होत आहे. उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत इथून श्रीशैल्यममधून हैदराबादला जाण्यासाठी. हैदराबादमधल्या रामोजी फिल्म सिटीमध्ये जाणार आहोत आणि पुढच्या भागामध्ये रामोजी फिल्म सिटी संदर्भातली माहिती आपल्याला मी नक्की सांगेन. आपल्याला जर आमचा आजचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.